नमस्कार. अंजली आजीला म्हणते, आजी अगं असं काय करतेस, नातसुनेचं सुनमुख बघणार नाहीस का? तेव्हा लगेच आजी बोलते, मला नातसूनच पसंत नाही, मला मुळात हे लग्नच मान्य नाही, तर इथे बोलून काय उपयोग. आणि आजी तावातावाने निघून जाते. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, अगं तू नको लक्ष देऊस तिच्याकडे, कशाला लक्ष देतेस, तू स्वतःला शांत कर ईश्वरी, आणि तसंही तुला लक्ष द्यायची गरजच नाही. त्यावेळेला ईश्वरी बोलते, काय चुकीचं आहे त्यांचं, त्यांचं तर ठरलंच होतं ना, त्यांना जी नातसून पाहिजे होती ती त्यांनी आधीच ऑलरेडी पसंत केली होती, पण माझ्यामुळे हे सर्व होऊन बसलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर तू जरा स्वतःला शांत कर, आणि मी एकच सांगतोय मिस इंदोर, मला फक्त तुझ्याशीच लग्न करायचं होतं, बाकी कोणाशीही नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, म्हणजे तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, ईश्वरी तू आजच्या दिवस माझ्या रूममध्ये माझ्यासोबत. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, चालेल, मला काहीच हरकत नाही. तेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर प्लीज समजून घे, मी मुद्दामून काहीच केलं नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी अंजलीला बोलते, अंजली ताई प्लीज तुम्ही तुमच्या भावाला सांगा, मला त्यांच्याशी काहीच बोलायचं नाही, अंजली ताई प्लीज. तेव्हा मात्र अंजली बोलते, ईश्वरी अगं असं काय करतेस तू, तुझं लग्न झालंय त्याच्याशी आणि तू त्याच्याशी असं वागतेस. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, मी हे लग्नच मान्य करत नाही आणि खरं सांगायचं तर हे बाबांच्या इच्छेखातर केलेलं लग्न आहे. तेव्हा मात्र ईश्वरी असं बोलताच अंजली बोलते, ते काही असलं तरीसुद्धा तुझं आता लग्न झालंय. तेवढ्यात अंजली ईश्वरीचा हात धरते आणि तिला घेऊन जात असते. तेवढ्यात तिथे मामा आलेला असतो आणि मामा अर्णवला बोलतो, अर्णव अरे तू ईश्वरीला अंजलीच्या खोलीमध्ये कसं काय जाऊन दिलंस? अरे कळतंय का तुला, तिथे त्या राकेशचा फोटो असेल, त्या हरामखोराचा. अरे तो जर का फोटो तिने बघितला तर त्या बिचारीला धक्काच बसेल रे. तेव्हा मात्र अर्णव मामाला बोलतो, मी मुद्दामून हे सर्व केलंय, कारण मला मुद्दामून ईश्वरी समोर हे सर्व सत्य आणायचं आहे. मुद्दामून ईश्वरीला या सगळ्या गोष्टींची जाणीव करून द्यायची आहे की तिला ज्याच्याशी लग्न करायचं होतं तो हरामखोर किती नालायक आहे ते. तेव्हा मात्र लगेच मामा बोलतो, तुला खरंच असं वाटतं? खरंच तुला हे योग्य वाटतंय? जरा विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मी जे काही करतोय ना ते विचार करूनच करतोय आणि मला तरी असंच वाटतंय की हे योग्यच आहे, काही चुकीचं नाही मामा. तेव्हा लगेच मामा बोलतो, ठीक आहे. इकडे अंजली ईश्वरीला स्वतःच्या खोलीमध्ये घेऊन आलेली असते.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई मी फ्रेश होऊन आली. आणि तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष तिथल्या टेबलवरती जातं, तिथे अंजली आणि राकेशचा फोटो असतो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी? तेव्हा लगेच अंजली बोलते, अगं असं काय बोलतेस, कोण राकेश? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुमच्यासोबत आहेत ते फोटो, ते राकेशजी आहेत. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, ते राकेशजी नाहीत तर माझा नवरा राजेश आहे. त्यावेळेला ईश्वरी तावातावात बाहेर येते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर, अर्णव सर, हे सर्व काय आहे? त्यावेळेला अर्णव बोलतो, ईश्वरी तू जे काही बघितलंस तेच खरं आहे. तेव्हा अंजली बोलते, काय झालं मला पण सांगाल का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई माझं ज्या माणसाशी लग्न ठरलंय तो दुसरा तिसरा कोणी नसून तुमचा नवरा राजेश म्हणजेच राकेशजी आहेत. हे ऐकताच अंजली बोलते, ईश्वरी अगं काही काय बोलतेस, उगाच काहीही बोलू नकोस. त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई ताई शांत हो, हेच खरं आहे.
तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव.
अर्णव अरे काय बोलतोयस तू, कळतंय ना तुला? अर्णव तू यांच्यावरती आरोप करतोयस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो मी ज्या माणसावरती आरोप करतोय तो एक नंबरचा नालायक आहे. तुला माहिती नाही ताई, त्यांनी तुला फसवलंय. तेव्हा मात्र अंजली एकाएकी खाली बसते. त्यावेळेला आजी मोठ्याने ओरडते, अंजली अगं काय झालं, अशी कशी काय बसतेस तू, तुला कळतंय का? तेव्हा लगेच अंजली मोठमोठ्याने रडायला लागते. तेवढ्यात अंजलीने राकेशला फोन केलेला असतो. अंजली मोठ्यान राकेशशी बोलते, राकेश जिथे कुठे असाल तिथून लवकर घरी या. तेव्हा राकेश बोलतो, मी येऊ शकत नाही राणी सरकार, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा मात्र लगेच अंजली बोलते, कसली महत्त्वाची कामं आहेत ना ती मला माहिती आहेत, तुमचं थोबाड घ्या आणि इथे घेऊन या. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायचं आहे की अजूनसुद्धा माझ्यापासून काही लपवायचं आहे, मला सगळं कळलंय. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, म्हणजे काय कळलंय तुम्हाला? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी तुम्ही इथे आलात तर बरं होईल. तेव्हा मात्र राकेश चांगलाच घाबरतो, त्याला सगळं काही कळून चुकलेलं असतो. तो लगेच बोलतो, ईश्वरीजी तुम्ही? तेव्हा अर्णव बोलतो, या या आता या, तुमच्या पापाचा घडा भरलाय. तेव्हा राकेश चांगलाच ओशाळलेला असतो. तेवढ्यात अंजलीने फोन कट केलेला असतो. त्यावेळेला आजी बोलते, अरे कुणी मला पण सांगा ना काय झालंय ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजी माझं ज्या माणसाशी लग्न ठरलं होतं तो दुसरा तिसरा कोणी नसून अंजलीताईंचा नवराच आहे. हे ऐकल्यावर आजीला खूप मोठा धक्का बसतो. आजी बोलते, ए तू काय बोलतेस, अगं घरात आल्या आल्या घरफोडीची कामं करतेस का? तेव्हा वल्लरी बोलते, तुला लाज नाही वाटत, आमच्या घर जावयाबद्दल तू असं बोलतेस? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, तो तुमचा घर जावई असला ना तरी त्याने मला सुद्धा फसवलंय. मी जे काही सांगते तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा. मी का खोटं बोलेन आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे?
तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, गप्प बस, नाहीतर आत्ताच्या आता तुझं मुस्काट फोडेन. त्यावेळेला अर्णव बोलतो, बस झाला मामी, तू माझ्या बायकोशी बोलतेस हे लक्षात ठेव. आणि मामी एकच गोष्ट सांगेन तुला, ईश्वरी जे काही बोलते ना ते खरं आहे, कारण मी स्वतः त्याला पाहिलंय, त्याने मला स्वतः धमकावलंय. प्रत्येक वेळेला ताईचं नाव घेऊन त्याने मला धमकावलंय. ईश्वरीचं लग्न त्याच्याशी ठरलेलं. मी कितीतरी वेळा ईश्वरीला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याने मला ताईच्या जीवाची भीती घातली आणि मला गप्प बसावं लागलं. ताई, एक वेळ तू एकटीच असतीस तर मी तुला सगळं काही सत्य सांगितलं असतं, पण तुझ्या पोटात वाढणारं बाळ, त्यामुळे मला गप्प बसावं लागलं. त्यावेळेला अंजली बोलते, अरे अर्णव, तू मला सांगायचं होतंस. अरे माझ्यापासून सत्य लपवायची गरज काय होती अर्णव? माझ्यापासून सत्य लपवून काय मिळालं? त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई मला माफ कर, माझं चुकलं, पण मी एकच सांगेन, मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त आपल्या घरातल्यांसाठीच केलं, बाकी कोणासाठी नाही. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो, कारण तो दरवाजातून सर्व काही ऐकत असतो. तो मोठ्याने बोलतो, वाह अर्णव, ताईचे कान मात्र चांगले भरतोयस, पण माझा विश्वास आहे राणी सरकार फक्त आणि फक्त माझ्यावरतीच विश्वास ठेवणार. तेव्हा मात्र अंजली कसलाही विचार करत नाही आणि राकेशच्या सनसनीत कानाखाली मारते आणि राकेशला बोलते, माझ्या भावापेक्षाही जास्त मी कोणावरतीही विश्वास ठेवू शकत नाही, मग कोणीही असो माझ्यासमोर. राकेश, तुम्ही मला फसवलं आणि याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशच्या पापाचा घडा भरलाय का? आता तो खरोखर जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.